सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
भगूर नगर परिषद पंचवार्षिक निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार अनिताताई विजय करंजकर यांनी प्रभाग एक मधील समतावाडी भागातील नागरिकांच्या घरोघरी जाऊन भेट घेतली आहे. या दरम्यान विकासाच्या दृष्टीने रहिवाशांशी संवाद साधलाय. प्रचारादरम्यान प्रभाग क्रमांक एक चे उमेदवार सागर विजय चंद्र मोरे आणि कांता श्याम गायकवाड यांच्यासह महिला, तरुण आणि स्थानिक नागरिकांनी येणाऱ्या दोन डिसेंबर रोजी धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केलंय. तसेच शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विजय अप्पा करंजकर यांनी प्रभाग क्रमांक सहा आणि सात मधील नागरिकांच्या भेटी घेतल्या. या दरम्यान प्रभाग क्रमांक सहा मधील शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार मनीषा अंबादास कस्तुरे आणि दत्तात्रय देवीदास कुवर यांनी प्रभागातील नागरिकांशी संवाद साधून मतरूपी आशीर्वाद घेतलाय.
खरं तर या ठिकाणी आपण बघू शकता, गेल्या पंचवीस वर्षापासून शिवसेनेची या ठिकाणी एक हाती सत्ता आहे आणि या पंचवीस वर्षाच्या सत्तेच्या काळात आपण लाईट, पाणी, त्याच पाठोपाठ भगूर नगरीचा विकास कर करत असताना एक शिवसेनेचं धोरण ऐंशी टक्के समाजकारण आणि फक्त वीस टक्के राजकारण या तत्वावर आपण आत्तापर्यंत ते विकास कामं केलीत. विकास कामं करत असताना गावचा कुठलाही प्रश्न असला तर करंजकर कुटुंबीय चोवीस ट्वेंटी फोर सेवन हे जनतेच्या सुखादुःखासाठी धावून जातं. आता या ठिकाणी वि एकवीस उमेदवार आमच्या शिवसेनेचं प्रतिनिधित्व करताय. समोरचे जे आहेत ते धनाढ्य आहे. आमची लढाई ही धनाढ्याविरुद्ध आहे. एकीकडे त्यांच्याकडे पॉवर म्हणजे मनी पॉवर आहे. आमचे उमेदवार एकदम सर्वसाधारण कुटुंबातले. विजय आप्पा करंजकर हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख देखील होते. त्या जिल्हा प्रमुख असताना संपूर्ण nashik जिल्ह्यात त्यांनी जो शिवसेनेचा झंझावात निर्माण केला, जे कामं केली, जनतेला परिचय येते. आपण या ठिकाणी बघू शकता, आता उमऱ्यापर्यंत आम्ही रस्ते बांधलेत. हे आपणच्या कामात झालेले काम आहे. हे स्ट्रीट लाईट वगैरे सर्व आपणच्या कामात काळात झालेले काम आहे आणि आम्हाला निश्चित विश्वास आहे या निवडणुकीमध्ये आम्ही एकवीस झिरो केल्याशिवाय राहणार नाही.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.